आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Mukhyamantri Mazi ladki bahin yojna या योजनेविषयी माहिती व अर्ज प्रक्रिया कशी करायची त्यासंबंधित सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपणाला ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाकडून 28 जून 2024च्या GRनुसार प्रदर्शित करण्यात आली आणि मोठ्या प्रमाणात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. कालांतरानं 2 जुलै त्याचा GR जो 3 जुलैला आलेला आहे, यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे, तीसुद्धा आपण माहिती पाहू आणि प्रत्यक्ष हा अर्ज कसा भरावा, मोबाईलच्या ॲपमध्ये हा अर्ज कसा करावा त्याचीसुद्धा सविस्तर माहिती पाहूया. सर्वप्रथम या योजनेसाठी ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांना DBT या योजनेद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये या संबंधित लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणती डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण पाहूया. की अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी ही डॉक्युमेंट आता जी मी सांगणार आहे ती माहिती डॉक्युमेंट आपण मोबाईलमध्ये जतन करून ठेवायचे आहेत आणि त्यांची साईज ही 1 MBपेक्षा कमी करून ठेवायची आहे. सर्वप्रथम पहिले जे डॉक्युमेंट लागणार आहे ते आधार कार्ड, दुसरं आहे बँक खात्याची माहिती आणि तिसरं जे डॉक्युमेंट आहे महत्त्वाचं जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र डोमासाईल, या तिन्हीपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट. आणि ज्या महिला परराज्यातील आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या पतीचे रहिवासाचे पुरावे लागतील. त्यानंतर जे चौथं डॉक्युमेंट आहे ते उत्पन्नाचा दाखला 2.5 लाखापेक्षा कमी किंवा हा जर दाखला नसेल तर ज्यांचे पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असतील त्यांनासुद्धा या राशन कार्डाची प्रत लागेल, त्यांना उत्पन्नाचा दाखल्यातून सूट मिळेल. आणि शेवटी स्वाक्षरी केलेले हमीपत्र, हे हमीपत्र डाउनलोड आपणाला वेबसाईटवरून करता येईल. अशा रीतीनं ही डॉक्युमेंट आपण उपलब्ध असतील आपणाजवळ तर आपण स्वतः मोबाईलमध्ये किंवा सेतूमध्ये किंवा अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत आपण हा योजनेचा फॉर्म भरू शकतोय. आता या GRमध्ये काय कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आपण पाहू. हा जो GR आहे 3 जुलैचा, सचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीने या प्रस्तावनामध्ये त्यांनी दिले की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात Mukhyamantri Mazi ladki bahin yojna सुरू करण्यात आली आहे. आणि यांच्यामध्ये हीच नवा GR आहे 3 जुलैचा. यामध्ये कोण लाभार्थी आहेत? 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला पात्र असेल. वयोगट आहे 21 वर्ष पूर्ण आणि 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत दरम्यानच्या काळात. आणि यासाठी उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असले पाहिजेत. यांना सूट कोणाला देण्यात आले आहे की ज्यांचे 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, यामध्ये स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरणार आहेत. आता कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत ते मी मगाशी सांगितलेलंच आहे. डोमासाईल हे जर नसेल तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र. ठीक आहे. आता आपल्या सर्वप्रथम आपणाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा या योजनेचं जे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप, नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपणाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. अगदी सहजपणे आपण हे नारी शक्ती दूत प्ले स्टोअरमध्ये ॲप डाउनलोड करू शकतोय. त्याचा लोगो तुम्ही असा हा जो महाराष्ट्र शासनाचा अधिकृत नारी शक्ती दूत ॲप आहे, मुख्यमंत्री जन कल्याण कक्ष महाराष्ट्र असं खाली लिहिलेलं आहे आणि हे चिन्ह आहे. या चिन्हावर जाऊन आपण नारी शक्ती दूत टाईप करून आपणाला हा स्क्रीन दिसल्यानंतर आपणाला हे ॲप मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. त्यानंतर इन्स्टॉल बटन केल्यानंतर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसेल. आपण ओपन हा पर्याय निवडायचा आहे. ओपनवर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल. तुमची अशी स्क्रीन दिसेल. त्यानंतर आपणाला स्क्रीनवर असा मेसेज आला तर आपण व्हाईल युजिंग this ॲपवर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्या स्क्रीन मोबाईलवर असे स्क्रीन येईल. आपण हे सर्व वाचून आपणाला पुढे जायचं आहे. डनवर क्लिक करायचं आहे. राईट साईडला स्क्रोल करून या ठिकाणी डनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस पुन्हा आपण स्किप करून पुढं राईट साईडला खालच्या बाजूला स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी क्लिक करायचं आहे. यानंतर सुरुवातीला असं आपल्या मोबाईलवर पेज ओपन होईल. या ठिकाणी आपणाला आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे, नमूद करायचा आहे.
जी महिला स्वतः प्रत्यक्ष भरत असतील किंवा त्यांची जवळची व्यक्ती भरत असेल तर त्या महिलेचा मोबाईल नंबर जो आधारला लिंक आहे तो टाकायचा किंवा अंगणवाडी सेविका किंवा इतर जर सेतू अशी व्यक्ती सेतू केंद्रातील व्यक्ती भरत असतील तर त्यांना या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स म्हणून लॉग इन करायचं आहे. ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन इथं टिकमार्क करून आपल्याला पुढे जायचं आहे. लॉग इन केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. या टर्म्स अँड कंडिशन अटी स्वीकार असतील तर आपण स्वीकारा हा पर्याय निवडायचा आहे. यानंतर स्वीकारा जर आपण म्हटलं तर आपण जो सुरुवातीला मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर OTP येईल. या OTPचा कालावधी 5 मिनिटापेक्षा जास्त असणार नाही. आलेला OTP आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP हा आलेला OTP या ठिकाणी एंटर करायचा आणि व्हेरीफाय OTP म्हणायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमची या ठिकाणी प्रोफाईल अपूर्ण आहे, ती प्रोफाईल अपडेट करा असा हा स्क्रीनवर दिसेल. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी प्रोफाईल अपडेट करायचा आहे. या ठिकाणी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, निळी लाईन आहे, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्रोफाईलसाठी अशी मोबाईल स्क्रीन दिसेल. या ठिकाणी प्रोफाईल भरून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला आपले पूर्ण नाव सुरुवातीला, त्यानंतर ईमेल ID द्यायचा आहे, त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर नारी शक्ती प्रकार. आता या ठिकाणी बघा, नारी शक्ती प्रकार जर तुम्ही निवडला तर या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत. यामध्ये सामान्य महिला असतील तर त्यांनी सामान्य महिला निवडायचा आहे. जर एखादी समूह संशोधन व्यक्ती भरत असेल तर त्यांनी तो पर्याय निवडायचा आहे. बचत गट अध्यक्ष असतील त्यांनी दिलेला पर्यायाला टिकमार्क करायचा किंवा बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आणि सेतू, जी व्यक्ती हा फॉर्म भरत आहे त्यांनी तो पर्याय निवडून आपण प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर जो माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल येईल, म्हणजे तुम्ही भरलेली माहिती तुम्हाला दिसेल. ही आता आपण अपडेट केलेली आहे, त्यात बदल करायचा असेल प्रोफाईलमध्ये तर आपण बदल सुद्धा करू शकतो. त्यानंतर पुढं होम स्क्रीनवर आल्यानंतर या ठिकाणी अनेक योजना महाराष्ट्र शासनाच्या तुम्हाला दिसून येतील. तर या ठिकाणी आपल्याला आता हमीपत्र सर्वप्रथम आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते भरून अपलोड करायचं आहे. जर हमीपत्र तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर योजना जो 2 नंबरला खालच्या बाजूला पर्याय दिलेला आहे तो निवडायचा आहे आणि या ठिकाणी बघा हमीपत्र PDF download करा म्हणून दिसतोय, ते आपल्याला हमीपत्र PDF स्वरूपात डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते भरून आपल्याला साईन करून ते मोबाईलमध्ये जतन करून ठेवायचं आहे. आता पुन्हा आपण होम स्क्रीनवर जाऊ. आता आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी नारी शक्ती दूत सर्वात खाली डाव्या बाजूला या ठिकाणी नारी शक्ती दूत हा पर्याय आहे. त्या लोगोवर टिकमार्क केल्यानंतर आपणाला या ठिकाणी प्रत्यक्ष अर्जदाराने किंवा जी व्यक्ती भरणार आहे त्यांनी या ठिकाणी माहिती भरायला सुरुवात करायची आहे. सर्वात सुरुवातीला त्या महिलेने आपलं संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे किंवा जी व्यक्ती फॉर्म भरणार आहे त्यांनी आधार कार्डप्रमाणे, महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव, जर पतीचं नाव टाकायचं आहे, जर अविवाहित महिला असेल तर वडिलांचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक. आता जन्मदिनांक टाकण्यासाठी बघा या ठिकाणी कॅलेंडर येईल, त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम साल निवडायचा आहे, महिना निवडायचा आणि डेट टाकून आपल्याला ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढच्या वेळेला बघा 21 पेक्षा कमी असल्यास किंवा 65 पेक्षा जर तुमचं वय जास्त असेल, या वयात जर बसत नसेल तर या ठिकाणी अर्जदाराने मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरायचा नाही आहे. जर 21 ते 65 दरम्यान वय असेल तर अर्ज भरायचा आहे किंवा पुढचा फॉर्म ओपन होईल. त्यानंतर अर्ज भरल्यानंतर रहिवासी हा रकाना आपल्याला भरायचा आहे. यामध्ये जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका आणि पिनकोड ही माहिती भरायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम नमूद करायची आहे. अर्जदाराला इतर योजनांचा जर लाभ घेत असतील, समजा त्या अंत्योदय योजनेतून असेल किंवा इतर योजनेतून, आणि जो लाभ जर घेत असेल तो लाभ हा 1500 रुपयेपेक्षा जास्त असेल तर हा अर्ज भरता येणार नाही. 1500 पेक्षा जर तुम्ही कमी लाभ घेत असाल, 1000, 1200, तरी सुद्धा तुम्हाला हा फॉर्म अर्ज भरता येणार आहे. जर 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर तुम्ही या योजनेला लागू आहात. 1500 पेक्षा जर तुम्ही इतर कोणताही लाभ जास्त घेत असाल तर तुम्ही हा फॉर्म पुढचे मुद्दे उपस्थित होणार नाही. आपण या ठिकाणी लाभ घेत आहात का म्हटलं तर किती रक्कम ती टाकायची आहे, नसेल तर आपल्याला नाही म्हणायचं आहे. जर परराज्यातील महिला असेल तर त्यांना या ठिकाणी ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महिलेचा जन्म परप्रांतीय झाला आहे का, होय म्हटलं तर त्या महिलेची माहिती पुढे येईल आणि नसेल तर आपण नाही म्हटलं तर आपल्याला या ठिकाणी भरता येईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी भरायचा आहे. पासबुक समोर ठेवूनच या ठिकाणी बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFS करून करायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडला आहे का, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपला मोबाईल क्रमांक हा बँक खात्याशी जोडण्यात आलेला असला पाहिजे.
त्यानंतर आपणास जी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत कोणकोणती, सर्वप्रथम आधार कार्ड, यामध्ये आधार कार्डचा पहिला आणि शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. ही सर्व ही डॉक्युमेंट आहेत ही 1 MB पेक्षा कमी साईजची असणे आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा आहे, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे जोडावे. परराज्यातील असेल तर महिलेंना हा ऑप्शन ओपन होईल. त्यानंतर दुसरा जो डॉक्युमेंट आहे, राशन कार्डाचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे या ठिकाणी जोडायचे आहेत. त्यानंतर अर्जदारानं हमीपत्र, अर्जदाराने जे डाउनलोड करून घेतलेलं आहे त्याच्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचे आहे. आणि शेवटी अर्जदाराने बँक पासबुक या ठिकाणी अपलोड करायचे आहे. हे कंपल्सरी नाही, कंपल्सरी हा मुद्दा नाही. आणि शेवटी अर्जदाराचे फोटो या टॅबवर जायचं आहे. या टॅबवर आपणाला अर्जदाराचा फोटो प्रत्यक्ष समोर घ्यायचा आहे. तो गॅलरीतून किंवा आपणाला जतन करून अपलोड करता येणार नाही, तर हा अर्जदाराचा फोटो प्रत्यक्ष समोर आपणाला कॅप्चर करायचा आहे. आणि त्यानंतर आपणाला ॲक्सेप्ट हा पर्याय निवडून माहिती जतन करायची आहे. आता सर्व कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपणाला या ठिकाणी माहिती जतन केलेली आहे. त्यानंतर एक अर्जदाराचे हमीपत्र येईल. यामध्ये माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, हे सर्व मुद्दे आपण वाचून स्वीकार करायचा आहे आणि संमती आपण दर्शवायची आहे. आणि त्यानंतर बघा, भरलेली माहिती तुम्हाला संपूर्ण अर्ज या ठिकाणी दिसणार आहे. ही माहिती आपणाला पाहून कन्फर्म करायची आहे. आणि जर यामध्ये माहितीमध्ये बदल करायचा असेल तर तुम्ही बदलसुद्धा करू शकतो. बदल करा हा पर्याय निवडायचा आहे. जर योग्य माहिती भरलेली फॉर्मवर आपण योग्य अर्ज भरलेला असेल तर आपण फॉर्म सबमिट करायचा आहे. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या या ॲपमध्ये भरलेला यापूर्वी केलेले जे काही अर्ज आहेत ते सुद्धा दिसू शकतात. म्हणजे अंगणवाडी सेवक किंवा सेतूमध्ये किंवा इतर व्यक्तीने भरलेला असेल तर त्यांना या ठिकाणी भरलेले सुद्धा अर्ज दिसतील. तुम्हाला भरलेले अर्ज पाहण्यासाठी यापूर्वी केलेले अर्ज म्हणजे या होम स्क्रीनवर खालच्या बाजूला तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे. अशा रीतीने अगदी सहजपणे आपण या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म मोबाईलमध्ये भरू शकतो. आता आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आपणास जी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, कागदपत्रे, त्यांची साईज ही 1 MB पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मग ती साईज आपण 1 MB पेक्षा कशी कमी करू शकतो हे आपण पाहू. यासाठी बघा, आपल्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये किंवा क्रोम ब्राउझरमध्ये 1 MB photo size converter असे सर्च करावं. त्यानंतर आपल्यासमोर असे ऑप्शन दिसून येतील. यासाठी मोबाईलमध्ये नेट असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपल्याला resize image to 1 MB online for free हा पर्याय किंवा ते सर्च करून आपण या ठिकाणी फोटोची साईज कमी करू शकतो. या ठिकाणी आपल्याला जाऊन सिलेक्ट इमेजवर टच करायचे आहे आणि आपल्याला गॅलरीमध्ये जिथं आपण फोटो जतन करायला आहे तिथून घेऊन आपण फोटोची साईज कमी करू शकतो. या ठिकाणी सिलेक्ट इमेज म्हणायचं आणि डाउनलोडवर टच करून फोटो डाउनलोड करून घ्यायचा अशा रीतीनं आणि आपण ती साईज निवडून साईज तुम्हाला केवढी करायची आहे या ठिकाणी आपल्याला इमेज टू 1 MB या ठिकाणी कॉम्प्रेस करून आपण साईज कमी करू शकतोय आणि ही साईज आपल्या डिव्हाइसमध्ये आपण जतन करू शकतोय आणि योग्य वेळी अपलोड करायच्या वेळी त्यांना नेम रिनेम करून आपण फॉर्म भरताना ही डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. आपल्याला 1 MB पेक्षा किंवा इतर साईज जर कमी करायची असेल त्यासाठी एक दुसरं आपण प्ले स्टोअरमधून ॲपसुद्धा घेऊ शकतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की क्यू रिड्युसी लाईट असं एक ॲप आहे. हे ॲप आपण मोबाईलमधून डाउनलोड करून चूज फोटो म्हणायचा आणि चूज फोटो असा पर्याय निवडून आपण गॅलरीतून फोटो चूज करून आपण एखादा फोटो चूज करायचा आहे आणि या ठिकाणी जेवढी साईज पाहिजे, समजा KB मध्ये पाहिजे तर KB मध्ये, MB पाहिजे तर MB मध्ये, समजा मला आता 1 MB size पाहिजे आणि आपण या ठिकाणी 1 MB size करून आपण कॉम्प्रेस करू शकतो. अशा केल्यानंतर आपल्याला ती साईजचा कमी साईज असणारा फोटो आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा जतन होऊ शकतोय. आता आपण जे हमीपत्र अपलोड करायचं आहे लाडकी बहीण योजनेचे ते पाहू. Mukhyamantri Mazi ladki bahin yojna अर्जदाराचे हमीपत्र या ठिकाणी हे आपण प्रत्यक्ष आपल्याला प्रिंट घेऊन या ठिकाणी प्रत्येक मुद्द्याला टिकमार्क करायचा आहे. या ठिकाणी जे मुद्दे देण्यात आलेले ते पाहू. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयापेक्षा कमी अधिक नाही. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्र सूट देण्यात यावी. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा इतर ठिकाणी कार्यरत नाही. मी बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 1500, 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य माजी आमदार किंवा खासदार नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा इतर सदस्य नाहीत. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. अशा रीतीने हे हमीपत्र आहे. या ठिकाणी स्थळ, दिनांक आणि या ठिकाणी अर्जदाराचे सही व नाव टाकून ठेवायचं आहे. आणि ही सर्व माहिती भरल्यानंतर टेक्स्ट मेसेज, आपण जो मोबाईल नंबर दिलेला आहे हा या योजनेचा फॉर्म भरल्यानंतर आपणाला टेक्स्ट मेसेज येईल की तुम्ही हा योग्यरित्या फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद.